लोकांनी देखील प्रतिज्ञा म्हणायची आहे. मी माझ्या भारताच्या लोकशाहीला वंदन करून अशी प्रतिज्ञा करते की येत्या एप्रिल मे महिन्यात होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मी माझे आई वडील तसेच मतदानास पात्र असणारे नातेवाईक, शेजारी यांनी शंभर टक्के मतदान करावे असे मनापासून सांगणार आहे, कारण त्यांच्या मतदानात माझ्या भविष्याचे हित दडलेले असून अहमदनगर जिल्हा स्वीप समितीच्या मतदार जनजागृती उपक्रमात सहभागी होऊन मी ही प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद.